Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
एवढी विनंती. ऐक, मी बोलतो ना. प्रताप, आजच्या दिवशी तरी ऐकत जाय. आजचा दिवस तर तू धर, तू काहीतरी ऐकत जाय ना प्रताप. अरे तू चाल ना, मध्ये बोलू ना आपण, चाल. मध्ये चाल, मध्ये चाल ना तू, मध्ये बोलू आपण, चाल. दोस्त आहे ना तू आपला, असं काय करतोय? चल.
स्वातंत्र्यदिनी मालेगाव महापालिका आयुक्तांना साडी चोळी देण्याचा प्रयत्न झाला. अनेक वर्ष तक्रारी करून देखील त्या तक्रारी निकाली लावल्या जात नसल्यानं आयुक्तांचा निषेध करत त्यांना साडी चोळी देण्याचा प्रयत्न करण्यात आला.
चल, मध्ये बोलू आपण.
प्रताप, कशासाठी आले आज? बोल बोल.
साडी देण्यासाठी आलेलो होतो.
कशासाठी, काय कारण?
ते 719 ब 1 व 719 ब 2चं अनधिकृत बांधकाम ही फाईल इथून चोरीला गेली आहे. आयुक्तांनी आणि निलेश पाटील यांनी चोरीला घालवलेली फाईल. त्यासाठी मी आज आयुक्तांना साडी देण्यासाठी आलेलो होतो.
मग?
पण ते आता यांनी पहिलेच अटकाव केलेला होता. आता मी चर्चा करतो त्यांच्याशी.
अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागण्या पूर्ण करत नसल्यानं तक्रारदारांनी आयुक्तांना साडी चोळी देत निषेध व्यक्त केला. स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण आटोपतानाच आयुक्तांना घेराव घालून हा साडी चोळीचा अहेर देण्याचा प्रयत्न झाला.
कॉफी प्या ना. द्या यांना.
येतो, चला मग. मंगळवारपर्यंत सांगितलेलं आहे सरांनी, मंगळवारी फायनल करतो म्हणे.
जर मंगळवारी बी नाही भेटले तर?
मंगळवारी नाही भेटलं तर त्यांच्या तोंडावर काळी शाई फेकणार आहे मी.
अच्छा, तुम्हाला वारंवार इकडे बोलवलं जातं, वारंवार तुम्हाला आश्वासनं दिली जातात, वारंवार तुम्हाला टाळलं जातं.
नाही, आता मी हायकोर्टात जाणार आहे. दोन मंत्री आणि प्रधान सचिव आणि कक्ष अधिकारी आणि महापालिका आयुक्त यांच्या विरोधात.
स्वातंत्र्यदिनी मालेगावात मनपा विरोधात आंदोलन करीत सामाजिक कार्यकर्ते आणि तक्रारदारांनी निषेध व्यक्त केला आहे.
पासून त्यांच्याशी मी पाठपुरावा करतोय. मला काल आस्थापनाने पत्र दिलं की त्यांची चौकशी चालू आहे, विभागीय चौकशी चालू आहे. विभागीय चौकशी चालू ठेवण्याचे कारण काय? जर ACBने त्यांना निलंबित करण्याचं आदेश केलेले आहेत, तर मग ही चौकशी करण्याचं काम काय? आणि विभागीय चौकशी 3 महिन्यात पूर्ण करणं गरजेचं असतं. आता 8-9 महिने
शहर अभियंत्याला निलंबित करण्यासाठी चांगल्या चांगल्या मालेगावच्या दिग्गज नेत्यांनी प्रयत्न केला, तर मग ते समज झालेली नाही. मग तुमच्याने काय होणार, एकट्याने काय होणार आहे?
40 लाखाचा माझा रस्ता चोरीला गेला होता. अचानक येऊन रात्री करून त्यांनी तो रस्ता बनवला आहे. तो बनवल्यानंतर त्याची गुणवत्ता नाही आहे. गुणवत्तेची चौकशी करण्यासाठी मी त्यांचा पाठपुरावा करतोय, तेही करत नाही. परत आता 28 लाख रुपये जिल्हाधिकाऱ्यांकडनं घेऊन आले त्याच रस्त्यासाठी. मग हा काय प्रकार आहे?
ह्याच प्रश्नांचं उत्तर मी मागून राहिलो, तेही द्यायला तयार नाही.
वारंवार तक्रारी करून देखील कारवाई केली जात नसल्यानं आंदोलकांनी संताप व्यक्त केला.
त्या दिवशी गणेश विसर्जन असतं. रात्री 2 वाजता मालेगाव महानगरपालिका त्या कुंडातल्या मूर्त्या काढते आणि त्या मूर्त्या दुसरीकडे शिफ्ट करून मग तिथं विसर्जन होत असतं. असं 6 वर्षापासून मालेगाव महानगरपालिकेचं चालू आहे. आम्ही वारंवार मालेगाव महानगरपालिकेला पत्रव्यवहार करून मालेगाव महानगरपालिका आमच्या मागणीकडे लक्ष देत नाही. आयुक्त साहेब हे फक्त ठेकेदारांमध्ये मग्न आहे. म्हणून ह्या आमची मागणी आहे का मालेगाव महानगरपालिकेने कॅम्प भागात नवीन गणेश कुंड बनवून सर्व गणेश भक्तांना त्या गणेश कुंडाच्या माध्यमातून एक म्हणजे विटंबना थांबेल. आणि हीच आमची 6 वर्षापासून मालेगाव महापालिकेकडे मागणी असताना सुद्धा मालेगाव महापालिका आमची मागणी पूर्ण करत नाही. ह्या बजेटमध्ये घेऊ, त्या बजेटमध्ये घेऊ, आता हे किती बजेट करणार? हे आत्तापर्यंत आम्हाला फक्त बोलून बोलूनच यांनी अर्ज केलेले आहे. हे फक्त जे जाड्या कातडीचे असे मालेगाव महानगरपालिकेचे अधिकारी आहे, यांना गणपती बाप्पाविषयी सुद्धा समजत नाही. अक्षरशः काही गोष्टी विटंबना, आपलं शहर कोणत्या पद्धतीचं आहे हे मालेगाव महापालिकेला आज
आजचाच दिवस का निघडला? 15 ऑगस्ट.
आजच्या दिवस मालेगाव महापालिका आयुक्तांना बी कळायला पाहिजे का मालेगावात गणेश भक्त आहे आणि स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आम्हाला आंदोलनाला बसावं लागतं. हे प्रशासनाला बी राज्य सरकारला बी कळायला पाहिजे का इथला आयुक्त काय आहे.
शहरातील समस्या, निकृष्ट रस्ते, भ्रष्टाचार आदींसंदर्भात तक्रारी करून देखील महापालिकेच्या वतीनं कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नसल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. Nitin Borade, Daksh police news, Malegaon.